गेलो पळून गावातनं.
अच्छा, म्हणजे पळ पळून गेलात गावाकडनं?
हा, शिक्षणाची म्हणजे आवडच नव्हती एवढी, त्यामुळे शिक्षण नाही करणार म्हणलंच काय ड्रायव्हरच होणार, कलेक्टर तर होणार नाही.
ओके. <laughs> हं, हं.
मग आम्ही ते तीन वर्ष ड्रायव्हर संग मार खाऊन काढली, त्यांनी काय हातात गाडी दिली नाही.
अच्छा.
मग साईडला बसून गाडी शिकलो आपण.
ओके.
शिकलो बी नाहीत म्हणजे एवढं बी वाईट झालं नाही किंवा आज आहे त्या ठिकाणी मला वाटतं मी समाधानी आहे.
हं, हं. Okay, okay.
मध्ये बसून नाही, अजिबात नाही.
हं, हं.
हां, एक
लॉकडाऊनमध्ये तुमचं काय शेड्यूल होतं, म्हणजे काय काय कसं तुम्ही गुजारा?
काय वाळूच्या गाडीवर होतो, कागलची गाडी होती, ज्यांचं नाव मी आता सांगितलं भाऊ केसरकर म्हणून, सुहास केसरकर, नाही सुहास नाही आपलं भाऊ केसरकर, त्यांच्या वडिलाचं नाव सुहास होतं काही की.
अच्छा. हां. हं, हं, हं,
तर ते असे मालक होते, त्यांनी कधीच आपल्याला काही विचारलं नाही.
हं. अच्छा.
गाडी आपल्या ताब्यात, पैसे लागले की पैसे टाकायचे आणि पळायचं.
हं, हं, हं,
इकडून जाताना खडी भरून जायचं मुंबई, मुंबईत खडी खाली करायची, तिथून कोळसा भरायचा, इगतपुरी इगतपूरला कोळसा खाली करायचा आणि तिकडं कुठं असं नाशिक वगैरे कोळसा खाली करायचा आणि तिथून मग एम टी वाळूला जायचं.
हं, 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 हं. तुमचं एवढं दोन दोन तीन तीन दिवस बाहेर जाणं होतं, म्हणजे घरचे असे काही कंप्लेंट वगैरे करत नव्हते का?
घरचे मी तिथं नेऊन ठेवले होते ना कागललाच.
अच्छा.
हां, फॅमिली पूर्ण कागलला होती लॉकडाऊनमध्ये माझी.
ओके. हं, हं, हं.
गावाकडे काही दिवस ठेवली आणि नंतर मग तिकडेच घेऊन गेलो, कारण इथं कंपन्या बंद पडलेल्या होत्या, इथं पब्लिक ट्रान्सपोर्ट बंद होतं ना आपल्या पुण्यामध्ये.
अच्छा. हं, हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
आता मी ज्यांच्याकडे करतो का त्यांनी ज्यावेळेस पब्लिक ट्रान्सपोर्टला आपल्या कंपनीला बस चालू झाल्या, पहिल्यांदा मला फोन केला, तुम्हाला यायला लागते, आणि मग मी आलो.
हं, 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 हं. ओके.
हां, त्यावेळेस मी त्यांच्याकडेच होतो, केसरकरांकडेच मी कामाला होतो, भाऊ केसरकरकडं कागलच्या गाडीवर.
हं, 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 हं,
त्यांना सांगितलं असं असं आहे, ठीक आहे म्हणले, तुम्हाला जायचे तुम्ही जावा.
हं. या ह्या कामामध्ये सगळ्यात जास्त हे ड्रायव्हर की ह्याच्यामध्ये अडचण काय आहे नक्की येते?
हां, अडचण आता पहिल्यासारखं ड्रायव्हिंग राहिलेलं नाही, आता रिक्स झालं आहे सारे.
हं. ओके.
आता सिटीसारख्या ठिकाणी ड्रायव्हिंग करणं लय अवघड आहे.
हां, हां, हां.
आपल्या पुण्यात तर एवढं अवघड आहे की बस बघायचंच काम नाही.
हं.
आता जसं अजितदादांनी सांगितलं बाबा मी मेट्रो आणि पी एम टी फ्री करणार आहे, ते जर झालं तर खरोखरच म्हणजे लोकांनी पब्लिक ट्रान्सपोर्ट जर यूज केलं तर लय फरक पडणार ह्याच्यामध्ये.
हं, हं, हं. हं, हं, हं.
कशामध्ये? ट्रॅफिकमध्ये, ह्या गोष्टीमध्ये.
हां, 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 हां.
आता जे वचननाम्यामध्ये त्यांनी सांगितलं बाबा परवा किंवा मी काय आपलं हे मेट्रो आणि P M P L आणि पी एम टी हे सर्व फ्री करणार, ते जर केलं तर तुम्हाला रस्त्यावर ट्रॅफिक दिसणार नाही.
हां. फ्री करणार. P M P free करणार आहे. ओके. हं, हं, हं. हं. हो, हो.
हां, कशाला ट्रॅफिक दिसणार?
हो, बरोबर आहे.
ट्रॅफिक दिसणार नाही ना.
हं, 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 हं.
आणि ते तेवढं व्हायला पाहिजे त्या गोष्टी, चांगलं होईल.
हं,
कारण पुण्यामध्ये तुम्हाला सांगू ट्रॅफिकचा लय लोच आहे आणि ड्रायव्हिंग एवढी म्हणजे पुण्यासारखी ड्रायव्हिंग कुठंच नसेल.
हं.
पुण्यामध्ये ड्रायव्हिंग केल्यावर माणूस फेल होणार नाही, पण पुण्यासारखी ड्रायव्हिंग बी म्हणजे विचित्र कुठं नाही.
अच्छा. हं. तुम्ही मुंबईमध्ये ड्रायव्हिंग केली आहे का?
मुंबईमध्ये एक number lane to lane driving केली जाते.
अच्छा.
मुंबईमध्ये अजिबात त्रास नाही तुम्हाला ड्रायव्हरला.
हां.
आणि हां, ट्रॅफिक असू द्या, पण मुंबईमध्ये अजिबात तुम्हाला कसलाही त्रास होत नाही.
पण ट्रॅफिक जास्त असतं ना तिकडे? हं, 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 हं.
इथं कसं आहे, राईटला जाणारा समजा ज्याला राईटला जायचं आहे तो आपल्या पूर्ण सिग्नलला लेफ्टला असणार पुण्यामध्ये, आणि तो सिग्नल सुटल्यावर राईटला जाणार.
हं. हं, हं, हं. हं. अच्छा.
आलं लक्षात? ही पुण्यातली पद्धत आहे.
हं. हं.
मग तो कोण पण असून द्या,
हं, हं, हं. तुमचा आजपर्यंतचा सगळ्यात सर्वात जास्त लक्षात राहिलेला प्रवास एखादा, की जो अजूनही तुमच्या आठवणीत आहे?
त्याच्यामुळं ॲक्सिडेंट जास्त होते. हां, प्रवास
हा, म्हणजे ड्रायव्हर की जिथं केली तुम्ही, जी आठवणीत राहील सगळ्यात जास्त, नाही का?
आता आठवणीत राहण्यासारखं काय ड्रायव्हिंगमध्ये आठवण,
असा एखादा किस्सा की बाबा इथं अवघड गेलं तुम्हाला, की ही एखादी घटना जिथं तुम्ही एखादी ट्रिप घेऊन गेलाय, तिकडे काहीतरी जास्त रिस्क वगैरे झाली, काय जास्त अपघात व्हायचे जास्त.
हां, रिस्क म्हणजे जिथं रस्ता लहान आहे घाटाच्या ठिकाणी,
हं. म्हणजे असा एखादा प्रसंग जिकडे गेला होता ट्रिप घेऊन तुम्ही आणि तिथं एखादा घटना होता होता राहिली एखादी, नाही का?
हां, नाही असं आपल्या हातून आणखी काही झालेलंच नाही.
अच्छा.
हां, जिकडे गेलो आहे जिकडे बी गेलो तिकडं व्यवस्थित सारं ड्रायव्हिंगच व्यवस्थित व्यवस्थित नाही ड्रायव्हिंग केल्यावर तुम्हाला आता हे बघा, तसं तर मग गोष्टी कधीच सांगता येत नाही त्या ड्रायव्हिंग ह्या जीवनामध्ये.
म्हणजे हं. हं. हं, हं, हं. नाही, तुम्ही व्यवस्थित केली तरी एखादा समोरचा येतोच ना. हं. अच्छा, हां.
आपण सरळ चालतोय, माग आता आपल्या मागणं आणि पुन्हा येणारा तो सरळ येणार आहे का ह्याची कुणी गॅरंटी दिली?
समोरचा येऊन. हं. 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 नाही, ते आहे, ते आहे.
पण होईल तेवढं जर आपण जर सावध असतो तर ॲक्सिडेंट व्हायचा टळतोच.
हं. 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 हो. तर तुमच्या जीवनामध्ये एक ड्रायव्हर म्हणून लोकांनी तुमच्याकडे कशी म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता?
आता बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे प्रत्येकाचा आपापल्या हिशोबाने.
हं.
आता आपल्या कंपनीतले लोक काही प्रत्येक कोणाला काय वाटतं की बा हा ड्रायव्हर व्यवस्थित नाही, कोण काय म्हणतात इतक्या दिवस झालं करतोय हा चांगला आहे.
ओके. हं. ओके. हां. हां, हां, हां.
हा प्रत्येकाच म्हणजे ज्याचा ज्याचा दृष्टिकोन आहे, कोण कशा पद्धतीनं बघतंय ना ते त्याच्यावर अवलंबून आहे.
हां. वेगवेगळा दृष्टी. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
त्याला आपण नाही ना हे करू हे करू शकत किंवा आपण अशाच पद्धतीनं माझ्याकडे बघायला पाहिजे असं नाही.
ओके. हं, हं, हं.
ते प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन.
हं. हं, हं, हं. मग तुम्ही जेव्हा पहिल्यांदा हे काम स्टार्ट केलं होतं, अठरा वर्षी जेव्हा तुम्ही गेलतात घरातून पळून, त्यावेळी ती तुम्हाला पगार किती दिला होता साधारणतः म्हणजे त्या काळात?
हां हां, कशाचा पगार तवा आम्हाला किती तीनशे चारशे रुपये पगार असायचा खाऊन.
हं. दिवसाला?
हां, ते बी दिला नाही.
ओके, म्हणजे हां.
कोण कोण देते कंडक्टरला पगार? आपण शिकण्यामुळे गेले, पगाराचं नावच नाही.
अच्छा.
कोण पगार देते काय करते?
हं.
हे खायचं आणि त्याच्या संगत राहायचं, पगार कशातून काय काय
म्हणजे खायचं प्यायचं तेवढंच फक्त. अच्छा. कारण पुढचं आपल्याला शिकायचं आहे त्याच्यासाठी आपण.
शिकायचं म्हणल्यास त्या टायमाला ड्रायव्हरला व्हॅल्यू होती ना.
अच्छा, अच्छा, अच्छा.
ड्रायव्हरला ड्रायव्हर साहेब म्हणून बोललं जायचं.
हां, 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 हां.
ऐकून घ्या, आता ड्रायव्हरला ड्रायव्हरची किंमत काय सांगायची गरज नाही.
हां. हं. हं. हं, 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 हं.
त्या टायमाला ड्रायव्हरला ड्रायव्हर साहेब म्हणायचे, आता तसं नाही.
हं. हं, हं, हं.
आता ड्रायव्हरची काय किंमत आहे हे प्रत्येक ड्रायव्हरला माहिती आहे.
हं.
बोलण्यात आणि म्हणण्यात काय फायदा आहे?
हं. म्हणजे असा एखादा प्रसंग, आता तुम्ही एका नामांकित I T कंपनीमध्ये तुम्ही आता काम करताय म्हणजे ड्रायव्हर म्हणून, तर तिथं एखादा म्हणजे घडलेला प्रसंग की एम्प्लॉईसोबत, की एखादा एम्प्लॉई हार्ट अटॅक वगैरे आलाय आणि त्याच्यामध्ये घडलेला.
हां हां हां, एक कोंडवेचे एम्प्लॉय होते, हे बरं झालं तुम्ही विचारलं ते.
हं. हं.
तर मी कोंढव्याचा रूट घेऊन जात होतो लॉकडाऊनच्या अगोदरची गोष्ट आहे, माझ्या दोन हजार पंधरामध्ये असेल, हो पंधरा सोळाच्या आसपास, पंधरालाच का पंधराला का सोळाला, पंधराचीच गाडी होती माझ्याकडे नवीन, म्हणजे सोळाच्या आसपासचा कार्यक्रम आहे.
हं. हं, हं. हं.
कोंढव्यातलेच एम्प्लॉय आपल्या ओळखीचे होते एम्प्लॉय, चांगले एम्प्लॉय होते, त्याच्यामुळे ओळखी होत्या.
हं. हं. हं.
तर ते एम्प्लॉय अशी होती की आपलं जे बावधन आहे, बावधनच्या ब्रिजवर गाडी होती आणि एम्प्लॉय मागून माझ्याकडे आले आणि मला म्हणले की दादा असा असा कार्यक्रम, मग काय झाले?
हं. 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 हं.
मी म्हणलं घेतो खाली चेलारामला.
हं.
तर चेलारामला ब्रिजहून खाली घ्यायची म्हणजे गाडी युटर्न करायला लागत होती.
हं, हं, हं.
मग ते म्हणले काय करायचे? मी म्हणलं चांदणी चौकात म्हणले जेवढी फास्ट होईल तेवढी ना.
हं.
तर मी काहीही मागं पुढं न बघता तिथून जेवढ्या लवकर होईल माझ्याच्या जेवढी होती
हं. हं. म्हणजे एका एम्प्लॉयीला हार्ट अटॅक वगैरे आला होता आणि त्यातले काही एम्प्लॉयी.
अटॅक आलता हा मागं, म्हणजे तुला तो घामानं हे पूर्ण हे झाला होता.
अच्छा.
आणि त्यांनी येऊन मला पुढं सांगितलं की असं असं झालं आहे, आपल्याला जेवढं लवकर होईल तेवढं हॉस्पिटल जवळ करा.
ओके. हं, हं, हं.
मग चांदणी चौकात आणली.
हं.
चांदणी चौकात आणल्यावर तिथनं त्यांनी ऑटोमध्ये टाकून नेलं आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी मला येऊन सांगितलं की दादा thank you, तुम्ही गडबड केल्यामुळं त्या माणसाचा जीव वाचला.
हं. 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 मी आज ओके. म्हणजे एक तुम्ही तेवढ्या ट्रॅफिकमध्ये पण एक अ, वाचवून.
हां, एक आपलं रिस्क घेतली आणि तिथपर्यंत त्यांना पोच केलं, कारण त्या त्यामुळे त्यांचा जीव वाचला.
ओके. ओके. म्हणजे तो एम्प्लॉयी आज बी तुमचा ऋणी हे करत असेल म्हणजे नाही का?
हां, म्हणजे ते रेग्युलरचे एम्प्लॉय होते माझे.
हां.
त्यांनी मला फक्त येऊन सांगितलं की असा असा प्रॉब्लेम झाला आहे आणि आपल्याला जेवढं लवकर होईल तेवढं लवकर ह्यांना दवाखान्यात घेऊन जायचं आहे.
हं. ओके.
तर त्या कारणास्तव मी ती गाडी पळवलेली.
हं, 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 हं. या कामात तुम्हाला कितपत म्हणजे समाधान वाटतंय नाही का म्हणजे?
आता हे बघा कसं आहे माहिती आहे का, समाधान म्हणून नाही, आपल्याला दुसरं कामच जमत नाही.
हं. हं, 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 हं.
जे ड्रायव्हिंग करतो ना तो काय आता स्टिअरिंगकडून उतरून लगेच शेती करू शकत नाही, त्याला दोन्ही करायला लागेल.
हं. ओके.
मग एक तर ड्रायव्हिंग, एक स्वतःची गाडी पाहिजे, पाहिजे तेव्हा ड्रायव्हिंग करू शकतो, पाहिजे तेव्हा शेती करू शकतो.
हं, हं, हं. हं. ओके.
तर आपल्याला शेती नाही, त्याच्यामुळे आपल्याला दुसरं पर्यायच नाही ना काही.
हं. हं, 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 हं.
हेच केलं पाहिजे आणि होईन तेवढं प्रामाणिकपणे केलं पाहिजे.
ओके. नाही, तुम्ही एक अ, तुमच्या लहानपणीची एक स्टोरी आम्हाला सांगितली होती की तुमचा एक जिगरी मित्र गावातला जो की आज अ, तुम्ही शाळेत वगैरे सोबत जायचात नाही का?
हां,
सोबत जायचात तुम्ही, म्हणजे एवढा त्याचा जीव की तो म्हणजे तुमच्यासाठी त्याचे चांगले दिवस होते, म्हणजे तो एक चांगल्या घरात म्हणजे चांगलं त्याचं आर्थिक परिस्थिती चांगली होती.
आता पण आहे, आहे आता पण.
हां, तर ती तुम्ही स्टोरी काय आहे ती नक्की आपल्या प्रेक्षकांना.
हां, माझे मित्र त्यांचा म्हणजे गावाकडं हॉटेल आहे, बार आहे.
हं. हं, हं, हं.
हे आता ते ते बी पण ड्रिंक करायचे,
हं.
त्यांनी ड्रिंक बंद केली.
हं.
त्यानंतर तुम्ही मला भेटलात, तुमच्यामुळं माझी पण बंद झाली, मेजरमुळं आणि तुमच्यामुळं.
<laughs> हां. हां.
तर त्यांना अटॅक आला होता.
ओके.
त्यांनी एवढं सहकार्य केलं ना मला आयुष्यात.
हं, हं. नाही, ते लहानपणीची स्टोरी सांगा तुम्ही कसं अ, एकमेकावर जीव हे करायचं नाही का?
नाही नाही ते कसं आहे माहिती आहे का, तो वेगळ्या कास्टचा, मी वेगळ्या कास्टचा, तरी पण त्यांनी असं कधीच कुठल्याच गोष्टी बाबतीत आपल्याला असं बाजूला केलं नाही.
हं. ओके. हं. ओके. हं, हं.
काही असेल, काही कमी पडलं असेल तर ते त्याच्या पद्धतीनं, म्हणजे कसं आता ते सांगू शकत नाही, पण अरेंज करायचा.
हं. हं. हां, हां. हां, हां, हां.
आणि मी असा होतो
हं.
की मला लहानपणापासून केस राखणे एक वेगळं राहण्याची पद्धत होती.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग त्यानं झोपीत माझे केस कापायचे, कारण तो आमच्याबरोबर राहतोय, तू कसा राहायला पाहिजे, चांगला राहायला पाहिजे.
अरे बापरे! हां, हां, हां. हां, हां, हां.
तर माझे मित्रच श्रीकृष्ण भगवान बडे म्हणून, आता त्यांचं बार आहे, आता ड्रिंक वगैरे त्यांनीही बंद केलेली आणि त्यांच्यामुळं माझी पण बंद झाली म्हणायचं तुमच्यामुळं, आणि त्यांच्या ऐकल्यामुळं मी पण बंद केली.
अच्छा. हं, हं, हं. हां. हां, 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 हां. हं, हं, हं.
चालेल, खूप छान मित्र आहेत गावाकडले आणि बरेच मित्र आहेत.
हं. हं.
आणि बी गावात गेलो की सारे गोळा होतात.
हं. म्हणजे एक तुमचं गाव थोडक्यात.
आपण गावात गेलो.